उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
झाली साई कृपा झाली, दिंडी प्रति शिर्डीला निघाली. स्वर्गीय शालिनीताई घरत यांनी गेली वीस वर्षांपासून श्री साई शक्ती मंडळ उरण विभागातर्फे दरवर्षी नवीन शेवे ते प्रति शिर्डी शिरगाव अशी श्री साई पालखी दिंडी महिला व पुरुषांसह निघते. स्वर्गीय शालिनीताईंचा वसा असाच पुढे त्यांच्या परिवाराकडून होतोय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील साईबाबा पालखी दिंडी महिला व पुरुषांसह श्री रत्नेश्वरी साई प्रेरणा भजन मंडळ यांच्या भजनासह यात्रा गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राम मंदिर नवीन शेवे येथून सकाळी आठ वाजता बाबांची आरती करून प्रति शिर्डीला प्रस्थान झाले. ही पायी पालखी दिंडी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रतिरोज रोजी प्रति शिर्डी येथे संध्याकाळी सहा वाजता धुपारतीसाठी पोहोचणार आहे. पायी पालखी दिंडी नवीन शेवे येथून राम मंदिरापासून निघाल्यावर शेवे गावात पालखी दिंडीचे एकनाथ शेठ घरत यांच्या परिवाराकडून भव्य स्वागत करून पदयात्रींना चहा नाश्त्याचे देण्यात आले. यावेळी कमलाकर घरत, कृष्णा घरत, हिराजी घरत यांच्या परिवारात देखील पालखीचे दर्शन घेतले. दुपारी पायीच पालखी मध्यान्ह आरतीकरिता जसखार येथे रत्नेश्वरी मंदिरात पोहोचली. पायी पालखीचे मनोहर पाटील यांच्या परिवाराकडून स्वागत करून मुक्कामासाठी बंबावी पाडा येथे सागरी सागर मढवी यांच्या परिवाराकडे थांबली. दुसऱ्या दिवशी पायी पालखी अजिवली येथे मध्यान्ह आरतीकरिता पोहोचल्यावर पायी पालखी दिंडीचे परशुराम माळी यांच्या परिवाराकडून जंगी स्वागत करून महाप्रसाद देण्यात आला. त्यानंतर दुपारच्या विश्रांतीनंतर जयम म्हात्रे यांच्या नढाळ येथील पंचायतन मंदिरात रात्रीच्या मुक्कामासाठी पोहोचली. सदर पायी पालखी दिंडीसाठी संचालक रुपेश घरत, खजिनदार तथा मार्गदर्शक रामचंद्र घरत, अध्यक्ष विजय पाटील, कार्याध्यक्ष हरेश्वर घरत, उपाध्यक्ष हरेश्वर ठाकूर, मनीषा घरत, सेक्रेटरी मनोहर तांडेल, संपर्क प्रमुख सुनील पाटील, सुनील घरत, सह सेक्रेटरी नितीन घरत, शकुंतला ठाकूर यांच्यासह सह खजिनदार जगदीश भोईर, मिलिंद तांडेल, सल्लागार रामदास पाटील, सल्लागार रामदास म्हात्रे, गणेश ठाकूर, दिलीप कडू, अजय दरणे, नम्रता ठाकूर, वंदना कडू, कलावती कडू आदींसह सदस्य मेहनत घेत आहे. पालखी दिंडी सांगता प्रित्यर्थ अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन शेवे येथे सत्यनारायण महापूजेचं आयोजन करण्यात आले. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व साई भंडाराचा आस्वाद घेण्याचं आवाहन श्री साई शक्ती मंडळ उरणतर्फे करण्यात आले आहे. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोर साठी सुनील ठाकूर, उरण.
ओम साई शक्ती साई शक्ती मंडळ नवीन शेवे इथून आमची पालखी निघालेली आहे प- प्रतिशिर्डी पुणे येथे. तर ती पालखी आम्ही सर्व महिलांसकट, महिला पुरुषांसकट अ, चार दिवस अ, चालवणार आहोत. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस साली ही पालखी निघाली आणि सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस साली ही पालखी पोहोचणार आहे प- प्रतिशिर्डी पुणे येथे शिरगावला.
अ, साईबाबांची पालखी आम्ही अ, जातीने अ, पूर्ण सगळी सगळा समाज एकत्र येऊन महिलांसकट पुढे नेत आहोत. त्यासाठी आम्हाला सर्व अ, पूर्ण बारा मा- गावातील अ, सगळं सहकार्य होत आहे. सगळे भोजनासाठी सगळं अ, सगळ्यांकडनं मदत होत आहे आणि सर्व अ, बंदोबस्त आमच्या सगळं साई शक्ती मंडळ मंडळाकडून होत आहे.
जसखार गावातील महिला, जसखार गावातील महिला साहेब.
जसखार गावातील महिला मंडळ सुद्धा आमच्या सोबत आहे. ते खूप खूप आम्हाला सहकार्य करत आहेत आणि त्यांच्या वतीने त्यांच्या मी अ, या मंडळाच्या वतीने खूप आभार मानते आणि सर्व अन्नदात्यांच्या अन्नदात्यांना आमच्या मंडळाच्या वतीने मी आभार मानते. अ, सौ शालिनीताई रामचंद्र घरत यांनी ही पालखी सुरू केली. अ, त्या माझ्या आई आहेत, त्यांनी ही पालखी सुरू केली. आज आमच्यावर हे अ, आज त्या स्वर्गवासी झालेले आहेत, तर त्यांना जाऊन दोन वर्ष झाली आहेत. त्यांचं आम्ही मनापासून अ, अंतःकरणातून त्यांची आठवण काढतोय आणि ही हा त्यांचा वारसा आम्ही असाच पुढे नेऊ. ही अ, साईचरणी आणि माझ्या आईचरणी आम्हाला आशीर्वाद द्यावा अ, हे मागतोय. साई बाबा की जय.
जय.
ओम साई.
श्री साई शक्ती मंडळ स्थापन केलेल्या कैलासवासी स्वर्गीय शालिनीताई रामचंद्र घरत ह्या सौभाग्यवतींनी ही दिंडी स्थापन केली. आणि दिंडी स्थापन करत असताना त्या पाठीमागचा एक उद्देश होता असा की शिर्डीला जातात पायी, परंतु शिर्डीला दहा दिवसाचा प्रवास असल्यामुळे महिलांना त्या पालखीमध्ये प्रवेश घेणं चालत जायला शक्य होत नसतो. म्हणून शालिनीताईच्या डोक्यामध्ये सुपीक अशी कल्पना सुचली की महिलांसाठी प्रति शिर्डी शिरगाव येथे दिंडी चालू केली आणि त्या दिंडीला भरघोस प्रतिसाद महिलांकडून उरण तालुक्यातून अन्नदाते, देणगीदार यांच्याकडून संपूर्ण पाठिंबा मिळाला आणि ती आज विसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. विसाव्या वर्षात पदार्पण करत असताना दिंडी आज सकाळी नऊ वाजता नवीन शहर येथून निघाली आणि श्री रत्नेश्वरी मंदिर या ठिकाणी दुपारच्या विश्रांतीकरिता आलेले आहे. दुपारच्या विश्रांतीकरिता सुरेंद्र ठाकूर, अन्नदाते अथर्व कन्हैया, भावना राहुल अन्य याही या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे साई भक्तांसाठी, त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. तसेच ही दिंडी चालू राहिली आणि चालू ठेवण्याकरिता श्री रामचंद्र त्यांचे शालिनीताईंचे पती रामचंद्र घरत, हरीश्वर घरत, अध्यक्ष विजय पाटील आणि सहकारी ह्या सर्वांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य परिश्रम घेऊन ह्या दिंडी सफल कशी होईल, तर चांगल्या प्रकारची कशी होईल हे प्रयत्न चालू आहे त्यांचे चालू करत आहे, चालू असून सुद्धा आणि पालखी आनंदात निघालेली, भव्य दिव्य ही पालखी निघाली असताना आता आजची तेवीस तारखेला पालखी प्रस्थान झालेलं आहे आणि तेवीस तारखेला पालखी प्रस्थान झाल्यानंतर आता सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, रविवार सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पालखी सात संध्याकाळच्या आरतीला शिर्डी प्रतिशिर्डी शिरगाव येथे पोहोचणार आहे. त्यानंतर तिथं पोहोचल्यानंतर मा आरती होईल, महाआरती होईल. आरतीनंतर साई भंडारा होईल. साई भंडाऱ्यानंतर या मंडळाने एक दक्षता घेतलेली आहे. ती म्हणजे अभिमानाची गोष्ट अशी आहे की पालखी पोचल्यानंतर संध्याकाळी परतीच्या प्रवासासाठी या मंडळाने प्रवासाची पदयात्रेची सोय केलेली आहे परत येण्यासाठी. कारण दुर्लक्ष होतं दिवसा असल्यानंतर, पण रात्रीचा वेळ असल्यानंतर पर यांनी दक्षता घेऊन परतीच्या प्रवासासाठी गाड्यांची गाडीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याबद्दल या मंडळाचे खरोखर आभार आहे. त्यानंतर अठ्ठावीस तारीख मंगळवार दिनांक अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला दोन हजार पंचवीस रोजी श्री साई भंडारा म्हणजे महाप्रसाद, सत्यनारायण महाप्रसाद श्री राम मंदिर नवी सेवा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व साई भक्तांना, पदयात्रींना आव्हान असेल की या आपण तुम्ही सहकार्य करा. आपल्या सहकार्यामुळे आणि आपण पदयात्री सहभागी झाले याच्या सहकार्य तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे ही संपन्न होत असलेली भव्य दिव्य पालखी पदयात्रा या सांगता प्रत्यर्थ आयोजित केलेल्या साई भंडाऱ्यासाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि आपण उपस्थित राहून साई भंडाऱ्याचा आस्वाद घ्यावा ही साई चरणी आणि रत्नेश्वरी देवी चरणी विनम्र प्रार्थना करून माझे मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.